नमस्कार, R K Agro या यूट्यूब चॅनलवर मी सर्वप्रथम आपलं स्वागत करतो. आज आपण आपल्या बागेमध्ये आलेलो आहोत, जांभळाच्या बागेमध्ये. ही आहे कोकण बहाडोलीची बाग आणि या जांभळाचं वय वर्ष सहा वर्ष झालेलं आहे आणि याला यावर्षी प्रथमतः सुरुवात झालेली आहे. आता आपण बघू शकता की ज्या पद्धतीनं द्राक्षांची घळं लागतात त्या पद्धतीनं कोकण बहाडोलीला जांभळं आणि विशेष म्हणजे खायलासुद्धा अप्रतिम आहेत. हे पहिल्यांदाच याला लागलेली आहेत आणि जांभळाचं फायदे आपल्याला सर्वांनाच माहिती आहे की शुगरसाठी जांभूळ हे फार उपयुक्त आहे. त्याच पद्धतीनं जांभळाचा कॅन्सरसाठी सुद्धा उपयोग होतो, हार्टसाठी सुद्धा जांभळाचा फायदा सांगितलेला गेलेला आहे. आणि हे सीजनल फळ असल्यामुळे आणि असं सांगितलेलं आहे वडीलधाऱ्या माणसांनी की चुकून जर पोटामध्ये जर केस गेलेला असेल आणि जांभूळ जर खाल्लं तर त्याचं पाणी होते. आणि खरंच त्या त्या सीझनचं फळ आपण खायलाच पाहिजे, कारण सीझनली फळामुळे माणसाची रोगप्रतिकारक क्षमता वाढते सुद्धा. आणि जांभूळ हे कुणी त्याचं ज्यूस पण म्हणून पण आपण त्याचं सेवन करतो, ते सुद्धा फायदेशीरच आहे. आणि कोकण बहाडोली या जांभळाचं वैशिष्ट्य असं आहे की हे याच्यामध्ये त्याची गुटली म्हणजे ते कोय छोटी असते आणि त्याला मांस भरपूर असतं. आपण बघू शकता की आता हे माझ्या तीन साडेतीन फुटावर याला लागलेलं आहे, म्हणजे आपल्याला हार्वेस्टिंगला सुद्धा काही त्रास होत नाही. नाहीतर जा खूप उंच गेल्याच्या नंतर आपल्याला जांभळं काढावं लागतात, त्याला शिडी मजूर तो एक थोडासा काढायला संघर्षच करावा लागतो. मात्र या झाडांचं वैशिष्ट्य असं आहे की हे याला अगदी खालपासूनच जांभळं सुरू होतात. आपण हे शकतात की हे बघा, इथं सुद्धा आता याला थोड्या वेळानं आम्हाला हार्वेस्टिंग करायची आहे. आणि जांभळं कसे आहेत, आता हे गुच्छ पिकलेलं आहे, याला काही कमी हे आहेत, एका वेळेस जांभळं होत नाहीत. तर माझी सर्व माझ्या बांधवांना, शेतकरी बांधवांना नम्र अशी विनंती राहील की आपण सुद्धा आपल्या शेतामध्ये अशी जांभळाची झाडं लावावी. आता जूनमध्ये कसं असते, शेतकऱ्यांकडे जनरली थोडंसं पैशांची चणचण असते आणि या पिरियडमध्ये जर शेतकऱ्याला जर दोन पैसे मिळाले तर निश्चितच त्याच्या त्या कुटुंबाला त्याचा आर्थिक फायदा होईल. असो, तरी पुन्हा एकदा आपला न नम्र विनंती की जर आपल्याला सदर माझे व्हिडिओ जर आवडत असेल तर त्याला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. नमस्कार.